तू तू केव्हा सुटलास आणि घर कसं मिळालं तुला तू तु आज कसा आलास आणि काय करतोय दमाधमान दमाधमान दमा प्रश्न विचारायचा उत्तर मिळणार प्रश्न कवा आला आता थोड्या वेळापूर्वी तू येण्याच्या पूर्वी दुसरा प्रश्न आतमध्ये कसा आला एवढं मोठ नवतालचं कुलूप लावलंय दरवाजाला तुला काय वाटलं अं आपला नवरा आतमध्ये कसा जाणार जाऊ शकणार नाही असं वाटलं काय ग तुला माझं घर आहे ना बैठक माझ्या घरामध्ये किती बी मोठी मोठी कुलप लाव सगळी कुलप उघडणार आणि बरोबर आतमध्ये शिरणार म्हणजे कुठल्या बी वस्तूला किती बी कुलप लावलं आतमध्ये शिरणार <laughs> तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर घर कस गावलं <laughs> मनामध्ये इच्छा असल्यान मार्ग बरोबर सापडतो विश्वनाथ तू अजून एका महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं बाकी हाय तू काय म्हणली तू काय म्हणली आधी आधी द्यावा लागणार ना हम्म थोड्या वेळात द्यावा लागणार की नेत्रियामान नवऱ्यानं मागितल्यावर अरे वा वा एकदम गडाय लय झालं बेस्ट आहे चौथा प्रश्न काय होता तू काय करतो काय करतो तू काय करतो काय होतो का याला दारू alakawas. Darupi <laughs> nah, toto. Hmm. ndak alakawas ala. Bas. Darupi <laughs> nah, toto mia. Darupi. Nah, Isu <laughs> nak tu zai tu. terus lu.

आ, रंग केस कुणाच्या मी घरामध्ये शिरतो का रे बापाला घरा जाते अरे तुला घर नाही घर नाही का तुला सोडला मला एक सांग कुणाचा आहे पोरग तो पोर कुणाचा आहे अच्छा अच्छा, अच्छा। मी तुला एकटीला राहायला कर्म ना म्हणून अनाथ आश्रमात घेऊन आली की नहीं? नाही नाही मग कुणाचा आहे पोरग सांग ना कुणाचं आहे शेजाऱ्यांच आहे शेजाऱ्यांच आहे शेजाऱ्यांच पोरगा आहे <laughs> शेजारचा पोरगा आहे मग पोर तुला आई कसा म्हणला हा माझा मुलगा आहे प्रतीक बुली? यो मग याचा थोबाड माझ्या पाणी कसा नाही थोबाड माझ्यासारखा कसा नाही सात वर्ष झाली मला जेल जेलमध्ये जाऊन मग सात वर हे काहीतरी लपडा आहे हे लपड कुणाचं आहे हे पोर हे पोर कुणाच हाय पोर कुणाच हाय सात वर्षामध्ये कुठं कुठं गेली होती शेण खायला कोणाकोणाकडे गेली शेण खायला कोणाकोणाशी संबंध ठेवले होते बोल मी अजून हात लावलेला नाही तुला माझा कुणाशी संबंध नाहीये विश्वास ठेवतो अच्छा हाँ, हाँ, हाँ। विश्वास ठेवू विश्वास ठेवू कसा ठेवू कसा विश्वास ठेवू कसा विश्वास ठेवू सांग मी आता पत्र असं काय ऐकलेलं नाही सात वर्षामध्ये नवरा बायको कधी बी एकत्र आलेलं नाही तरी बी पोर झालं असं कसं होत सांग ना मला कस पोर होणार म्हणजे काहीतरी लपड हाय म्हणजे हाय कुठे शेण खायला तुझ्या मायला कोण आहे पोराचा बाप कोण आहे कुणाकुणा बरोबर गुन उतरलीय तू तुझ्या मायला तरीच म्हणतोय तोंडाला लिपस्टिक लावून चायला मायला कुठं गेली होतीस तू कुठे गेली होतीस तू बोल कुठं कुठं गेली होतीस तू सात वर्ष मी नवऱ्या नाही असं वाटलं काय बोल कुठे मी सात वर्षामध्ये सगळं विसरलो फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवली मी तू माझी बायको आहेस बोल कुठली अट होती आपण आपण एकमेकांना आपला पूर्व इतिहास विचारायचा नाही आणि कधी कुणाला दोष द्यायचा नाही असं घात केलास ग बाई तू माझा घात केलास साठी नाही नाही त्या आटी घालून घात केलास तरीच म्हणलं एवढ्या लवकर वर्षा माझ्या बरोबर लगीन करा कशी काय तयार झाली दुसऱ्याच पाप तुझ्या माईला माझ्या माझ्या गळ्यामध्ये अडकवायचं होतं ना गोल बोल बोल बो, बो, मला एक सांग हे बघ एक लक्षात ठेवायचं इनामदार दुसऱ्याचं पाप कधी बी स्वतःच्या गाळामध्ये अडकवत नाही कल की नाही उलट स्वतःच्या रक्ताची पोरं गावामधले आई बाप वाढवत्यात स्वतःच नाव लावत्या कळ की नाही गावामध्ये जाऊन बघ ती पंधरा पोरं तुझ्या मला बोल कोण आहे कोण आहे या या सूत्राची शपथ घातली मी तुला तुला काय वाटलं तुझ्या महिला रे तुला तु काय वाटलं तू सांगितलं नाही म्हणजे मला कळणार नाही पोरग कोणाचं आहे